मध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे आदरणीय खासदार संजयजी दिना पाटील, महेंद्र शेठ घरात, आंतरराष्ट्रीय कामगार नेते, मंचकावरील आपण सर्व मान्यवर, मंचका समोरील अनेक मान्यवर दिसत आहेत, तिकडे आपला मंगेश शेठ बसले, सगळे मान्यवर आणि विशेष करून या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांच्यासाठी आहे ते यावर्षी उत्तीर्ण झालेले विविध विषयांमध्ये दहावी बारावीमध्ये ज्यांनी चांगलं यश संपादन केले असे आपण विद्यार्थी बंधू भगिनींनो, सर्वात प्रथम आपणा सर्वांचा या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन. भाषण करण्याची आवश्यकता नाही, वामन शेठनी खूप सांगितलंय, मी तुम्हाला काही नाही, फक्त शुभेच्छा देईन की तुम्ही आत्ता तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या गावाचं, या तालुक्याचं आणि आपल्या समाजाचं नाव मोठं केलंय. तुमच्यात खूप पोटेन्शियल आहे, क्षमता आहे. तुमच्यापैकी अनेक जण यापुढे मोठे होत, किंबहुना तुम्ही सर्वच जणांनी खूप मोठं हो. तुम्ही आमचे ॲसेट आहेत, या समाजाचं नाव तुमच्यामुळे मोठं होणार आहे आणि त्यामुळं भविष्यातील यशासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. मी भाषण न करता एक आठवण सांगतो का जी त्यांना बोलणं योग्य होणार नाही. साहेब, तुम्ही आज जे आलेत ना ते या कार्यक्रमाला विशेष महत्व आहे. मागे बसलेल्या शरददादा भगत यांनी एक कागद माझ्याकडे दिलाय. एकोणीसशे साठ साली या नेरळमध्ये, याच भागाच्या धामोद्या गावात अखिल आगरी अखिल आगरी परिषदेची अधिवेशन झालं होतं आणि या अधिवेशनाला समस्त आगरी समाज म्हणजे मुंबई, ठाणे, रायगड अशा सर्व ठिकाणावरनं प्रमुख कार्यकर्ते, नेते या नेरळमध्ये उपस्थित होते आणि या कार्यक्रमाला आदरणीय खासदारांचे बाबा सन्माननीय दिना पाटील आणि मातोश्री दोघे उपस्थित होते. आदरणीय खासदार साहेब, तुमच्यावर खूप जबाबदारी आहे, कारण तुम्हाला लाभलेला वारसा फार मोठा आहे. त्याचं उदाहरण सांगतो, ह्या जुन्या पिढीच्या माणसांनी जे दिलंय त्या नवीन पिढीला समजलं पाहिजे. या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धा फार रंगल्या आणि फायनलचा निर्णय लागत नव्हता. सन्माननीय दिना पाटील खासदार साहेबांच्या पिताश्रींनी बोटातली अंगठी काढली आणि ती बक्षीस म्हणून तिथे डिक्लेअर केली. शहाबादच्या संघाने ती फायनल मारली. हे औदार्य, हा मनाचा मोठेपणा आपल्याला वारसाने लाभलेला आहे आणि त्यामुळं आमचे खासदार म्हणून आम्ही आपल्याकडनं फार मोठ्या अपेक्षा करू आणि तुम्ही या समाजाचं नाव लौकिक असंच वाढता ठेवावा आणि इथे बसलेले जे आता नवीन विद्यार्थी आहेत यांच्यासमोर प्रगतीचा, विकासाचा, मोठेपणाचा आदर्श आमच्या समोर आहेत. मी काही भाषण करणार नाही, ही आठवण सांगितली. आपण सर्वांनी खूप मोठं व्हावा, पण आपल्या समाजाला, आपल्या गावाला विसरू नका, आपल्या भाषेला विसरू नका, आपल्या संस्कृतीला विसरू नका. जिथे जाल, जे पण व्हाल ते व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, I S व्हा, I P S व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, शेठ व्हा, श्रीमंत व्हा, भाषा आपली सोडू नका, संस्कृती आपली सोडू नका, आपल्या गावाला कधीच विसरू नका. पुन्हा एकदा आपल्याला आपल्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय भव्य कार्यक्रम जो केलाय पेरणे साहेब अध्यक्ष आणि त्यांच्या टीमने आणि इथल्या समाजाने, याच्याशी कायम जोडले राहा असं आव्हानही आपल्याला करून दोन शब्द.